ही ज्वारीपासून आपण लाह्या बनवलेल्या आहेत. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की ट्राय करून पहा हे लाह्या कशा बनवल्या आहेत आपण. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ज्वारीच्या लाह्या. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ही ज्वारी. ही ज्वारी मी मोठी एक वाटी घेतलेली आहे. आता ही ज्वारी आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायची आहे. चला तर पाहूयात. गॅस ऑन करून घेऊयात आपण. हे पाणी ठेवलेलं आहे आपण गरम व्हायला. या पाण्यामध्ये आपण मीठ घालायचे चवीनुसार आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. लाह्या बनवण्यासाठी आपण हे रात्री प्रोसेस करत आहोत. संध्याकाळी पाण्यामध्ये टाकून परत त्याला ड्राय करून ठेवायचं आहे आपल्याला. ही पाण्याला उकळी येईपर्यंत आपण याला झाकून घेऊयात. आपण पाहूयात पाण्याला उकळी आली की नाही. ही अशी थोडीशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला ज्वारी टाकून घ्यायची. ही ज्वारी आपण टाकून घेऊयात. गरम पाण्यामुळे काय होईल ना, वरती आलेली हे गोंडर किंवा छोटीशी ज्वारी जी आहे ती वरती येते. याला चांगलं हलवून घेऊयात आपण 2 मिनिट. हलवत असताना याला एक अशी छान उकळी येऊ द्यायची ज्वारी टाकल्याच्या नंतर, आणि ही ज्वारी काढून घ्यायची. याला 2 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. ही ज्वारी छान अशी उकळून झालेली आहे. आता याला काढून घेऊयात. सगळ्यात अगोदर याला गाळून घेऊयात आपण. ही अशी तुमच्याकडं चाळणी असेल ना, याने गाळून घ्या ज्वारी. ज्वारी ही गाळून घ्यायची आपल्याला. खूप छान अशी पांढरी झालेली आहे पहा. पूर्ण अशी गाळून घ्यायची. यामध्ये पाणी थोडंसं राहिलेलं नाही पाहिजे. याला 2 मिनटं ठेवूयात आपण. हे पाणी निथळून झालेलं आहे. आपण याला आता कॉटनच्या कपड्यामध्ये घालूयात. असं कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ही ज्वारी टाकायची.
याला रात्रभर असं बांधून ठेवायचं आणि सकाळी पण 1 तास याला फॅनच्या हवेला ठेवायचं. त्यानंतर छान अशी वाळली ना आपली ज्वारी की याच्या लाह्या खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र होतील. नागपंचमीसाठी आपल्याला खूप उपयुक्त ही टिप्स आहे आणि ही रेसिपी पण कामाला येईल. चला आपण याला बांधून घेऊयात आणि उद्या आपण या लाह्या बनवूयात. आपण ही ज्वारी अशी बांधून ठेवलेली आहे. उद्या आपण याच्याच लाह्या बनवणार आहोत. ही ज्वारी आपण काल पाण्यामध्ये उकळून याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं, ते आपण काढून घेतलेलं आहे. आता यानंतर ही छान अशी वाळवून घेतलेली आहे 2 तास फॅनच्या हवेला. आता याच्या लाह्या बनवायच्या आहेत आपल्याला. चला तर बनवूयात आपण. छान अशी वाळलेली आहे ही ज्वारी. लाह्या बनवण्यासाठी आपल्याला हे नॉनस्टिक कुकर लागणार आहे. हे कुकर गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये ही ज्वारी घालायची. हे कुकर आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपण ही ज्वारी घालूयात. ज्वारी घालून आपण याला थोडंसं हलवून घ्यायचं. हे कुकरच्या झाकणाचं हे वायसर काढून घ्यायचं. वायसर काढून आपण हे झाकण असं अलगद लावायचं आणि याला 2 मिनटं किंवा 1 मिनिटच लागेल. यामधून आवाज येत आहेत आपले, ते ज्वारी अशी फुटत आहेत म्हणजे लाह्या बनत आहेत. याला थोडंसं हलवून घ्यायचं. आणखीन असे तडतड आवाज येत आहेत आतमधून, म्हणजे लाह्या आपल्या छान अशा फुटत आहेत. आपण हे झाकण काढून पाहूयात आपल्या लाह्या बनल्या की नाही. खूप छान बनलेल्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. कुठेही बाहेर जाण्याची आपल्याला गरज पडणार नाही. ही ट्रिक खूप छान कामी येते. चला मी काढून घेते. खूप छान लाह्या बनलेल्या आहेत आपल्या.